Buldhana जिल्ह्यातील संग्रामपुरात तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या हस्ते हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी शताब्दी समागमाच्या प्रचार रथाचे स्वागत. श्री गुरु तेग बहादूर साहेबांचा मानवी एकतेचा संदेश आजच्या काळात अत्यंत महत्त्वाचा आहे. समाजात शांतता, सौहार्द आणि बंधुभाव टिकवण्यासाठी त्यांच्या विचारांची गरज अधिक भासते. हा संदेश घराघरात प्रत्येकापर्यंत पोहोचला पाहिजे. अशा प्रकारच्या या रथयात्रा समाजात सकारात्मक बदल घडवण्यास नक्कीच उपयुक्त ठरतात, असे प्रतिपादन संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांनी हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी शताब्दी समागमाच्या निमित्ताने आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संग्रामपुरात आयोजित प्रचार प्रसार रथाचे स्वागत प्रसंगी केले आहे. श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी समागम वर्षानिमित्त जिल्ह्यासह राज्यात तसेच देशभर विविध प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यक्रमाचे आयोजन जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये नांदेड येथे करण्यात येणार आहे.
प्रचाररथ महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांत फिरत असून गुरुसाहेबांच्या धर्मरक्षण, सहिष्णुता, त्याग आणि मानवी एकता या सार्वभौम संदेशाचा प्रसार करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या रथातून गुरुपरंपरेचे इतिहास, साहित्य, विचारधारा आणि समाजजागृतीविषयक माहिती जनतेपर्यंत पोहोचवली जात आहे. तहसीलदारांसह उपस्थित मान्यवरांनी प्रचार रथाचे दर्शन घेतले आणि गुरुवाणीचे संदेश जनतेत पसरवण्यासाठी अशा उपक्रमांची आवश्यकता असल्याचे नमूद केले. संग्रामपूर तालुक्यातील निमखेडी गुरुद्वारा, टोणकी तसेच संग्रामपूर शहरात मोठ्या उत्साहात प्रचारप्रसार रथाचे स्वागत करण्यात आले. संग्रामपूरमध्ये गुरुचरणसिंग चव्हाण व पत्रकार दयालसिंग चव्हाण यांच्या निवासस्थानी प्रचाररथ आगमनानंतर नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत गुरुविचारांचे स्वागत केले. सर्व मान्यवरांनी श्री गुरु तेग बहादूर साहेब यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अरदास केली. या रथयात्रेमुळे मानवी एकता, धार्मिक सौहार्द आणि सामाजिक जागरूकता याबाबत नागरिकांमध्ये चांगली चर्चा निर्माण झाली असून रथ पुढील गावी प्रस्थान करून समागमाचा संदेश व्यापक पातळीवर पोहोचवणार आहे. यावेळी प्रमुख उपस्थितीत तहसीलदार प्रशांत पाटील, पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव पायघन, ॲडव्होकेट क्षीरसागर, ॲडव्होकेट घाटे, ॲडव्होकेट वाघ, ॲडव्होकेट कीर्तने यासह वकील संघाचे पदाधिकारी, विविध सामाजिक पदाधिकारी, पत्रकार, समाज बांधव तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, Buldhana.